नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की एक लहान फळ तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकते? एक असे फळ जे तुमचे हृदय धडधडत ठेवतेच, पण तुमच्या हाडांनाही लोखंडासारखे मजबूत बनवते. एक असे फळ जे तुमच्या थकलेल्या नसांना पुन्हा जिवंत करते आणि तुमच्या चेहऱ्यावर हरवलेला चमक परत आणते. हो मित्रांनो, मी खजूर आणि मनुका बद्दल बोलत आहे. तुम्ही कदाचित त्यांना बाजारात अनेक वेळा पाहिले असेल, पण तुम्ही कदाचित त्यांना फक्त गोड फळे समजून नाकारले असेल. पण तुम्हाला माहिती आहे का की हेच मनुका आणि खजूर तुमच्या शरीराचे खरे खजिना आहेत. असे म्हणतात की प्राचीन काळात राजे आणि सम्राट युद्धात जाण्यापूर्वी खजूर खात असत, कारण ते त्यांना शक्ती देत असत, त्यांचा थकवा दूर करत असत आणि त्यांचे मन आणि हृदय बळकट करत असत. अरबी वाळवंटातील प्रवासी खजूर आणि मनुका खाऊन महिनोन महिने जगत असत, कारण त्यात अशी शक्ती आहे जी माणसाला मृत्यूच्या जबड्यातूनही परत खेचू शकते. मित्रांनो, आज विज्ञान देखील असे मानते की सुक्या खजूर आणि खजूरमध्ये इतकी ऊर्जा, जीवनसत्वे आणि खनिजे असतात की ते हृदयापासून मेंदूपर्यंत तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागाला बळकटी देतात. याचा अर्थ असा की ते एक सामान्य फळ नाही, तर तुमच्या जीवनाचे अमृत आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला सुक्या खजूर आणि खजूर खाल्ल्याने तुमच्या शरीराला कोणते चमत्कारी फायदे होतात हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण येणारी काही मिनिटे तुमची विचारसरणी कायमची बदलतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आम्हाला कळवा की सुक्या खजूर आणि खजूर म्हणजे काय. मित्रांनो, खजूर हे एक ताजे फळ आहे जे मऊ आणि गोड असते आणि सुक्या खजूर तेच खजूर असतात, पण ते वाळवलेले असतात. सुक्या खजूरमधील पाणी सुकते आणि रस उरतो. हे ऊर्जेचा खजिना आहे. म्हणूनच खजूर अधिक शक्तिशाली मानले जातात, कारण त्याचा प्रभाव बराच बराच काळ टिकतो. बहुतेक लोकांना माहीत आहे की खजूर आणि चोहारा काय आहेत, पण आज मी तुम्हाला त्यांच्या पंधरा फायद्यांबद्दल सांगेन जे तुमचे आयुष्य कायमचे बदलू शकतात. तर आता खजूर आणि चोहारा खाण्याचे पंधरा चमत्कारिक फायदे जाणून घेऊया. जसे की पहिला फायदा म्हणजे हृदयाचे रक्षण करणारा. मित्रांनो, असे म्हटले जाते की जर हृदय असेल तर जीवन आहे. छुहारा तुमच्या हृदयाचा सर्वात मोठा मित्र आहे. त्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असते, जे हृदयाचे ठोके योग्य ठेवते आणि हृदयविकाराचा धोका कमी करते. जुन्या काळात जेव्हा सैनिक युद्धात जात असत तेव्हा त्यांना खजूर खायला दिले जात असे, जेणेकरून हृदय मजबूत राहील आणि शरीरात भीती निर्माण होऊ नये.
दुसरा मोठा फायदा म्हणजे ब्लड बूस्टर, जे रक्त वाढवते. मित्रांनो, जर तुमच्या चेहऱ्यावरील तेज गेले असेल, ओठ फिकट पडले असतील आणि तुम्हाला वारंवार चक्कर येत असेल तर ते अशक्तपणामुळे असू शकते. खजूरमध्ये असलेले लोह तुमचे रक्त वाढवते आणि तुमचा रंग सुधारते. पूर्वी आजींच्या काळात प्रसूतीनंतर महिलांना खजुरांसह दूध नक्कीच दिले जात असे, कारण ते शरीर लवकर मजबूत आणि निरोगी बनवते. तिसरा मोठा फायदा म्हणजे हाडे स्टीलसारखी बनवण्याचा मजबूत बोनस. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की खजूरमध्ये इतके कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असते की ते तुमची हाडे लोहासारखी मजबूत बनवते. जर मुलांना लहानपणापासूनच खजूर खायला दिले तर त्यांची हाडे सहज तुटत नाहीत आणि वृद्धापकाळात संधिवात सारखे आजार दूर राहतात. चौथा मोठा फायदा म्हणजे पचनक्रिया मजबूत करते. तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी मित्रांनो, खजूर आणि मनुके फायबरने समृद्ध असतात. ते तुमचे आतडे आतून स्वच्छ करतात आणि बद्धकोष्ठतासारख्या समस्या दूर करतात. जर तुम्हाला तुमचे अन्न पचवण्यास त्रास होत असेल तर सकाळी रिकाम्या पोटी दोन खजूर आणि रात्री दुधासोबत दोन खजूर खाल्ल्याने तुमच्या पोटाच्या समस्या दूर होतील. पाचवा मोठा फायदा म्हणजे मेंदूची शक्ती. त्यामुळे मेंदूची शक्ती वाढते. मित्रांनो, तुम्ही असे पाहिले आहे का की मुले अनेकदा अभ्यासात कमकुवत होतात आणि त्यांच्या आठवणी लवकर विसरतात. अशा मुलांना खजूर खायला द्या. त्यात असलेले व्हिटॅमिन बी सिक्स आणि मॅग्नेशियम मेंदूच्या नसा मजबूत करतात आणि त्यांची स्मरणशक्ती तीक्ष्ण करतात. सहावा फायदा म्हणजे वजन वाढवणे. वजन वाढवण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. मित्रांनो, मनुके त्यांच्यासाठी वरदान आहेत जे खूप पातळ आहेत आणि असंख्य प्रयत्न करूनही वजन वाढवू शकत नाहीत. तर दररोज दुधासोबत चार खजूर खाल्ल्याने शरीर हळूहळू पोट भरू लागते आणि चेहरा तेजस्वी होतो. सातवा फायदा म्हणजे त्वरित ऊर्जा. मित्रांनो, पूर्वीच्या काळात वाळवंटातील प्रवासी फक्त खजूर खाऊन बरेच दिवस जगत असत, कारण त्यात नैसर्गिक साखर, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज असते, जे त्वरित ऊर्जा प्रदान करते. आजही जर तुम्हाला अशक्त वाटत असेल तर मूठभर खजूर किंवा सुक्या खजूर खा, तुमचा थकवा लगेच निघून जाईल. आठवा मोठा फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मित्रांनो, आजकाल आजार मोठ्या प्रमाणात पसरले आहेत. खजूरमध्ये अँटीऑक्सिडंट आणि खनिजे असतात, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणून खजूर खाणारे लोक सहजपणे आजारी पडत नाहीत.
नववा फायदा म्हणजे आपल्या त्वचेच्या आणि केसांच्या सौंदर्यासाठी. मित्रांनो, खजूरमध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि डी तुमच्या त्वचेला तरुण ठेवते. ते खाल्ल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि सुरकुत्या दूर होतात. तसेच त्यात लोह आणि प्रथिने असल्याने केस लांब, जाड आणि काळे राहतात. दहावा मोठा फायदा म्हणजे लैंगिक शक्ती वाढवणे. म्हणजे मित्रांनो, खजुरांना नैसर्गिक विग्रह असेही म्हणतात. अरब लोक ते दूध आणि मधात भिजवून खातात. ते पुरुष आणि महिला दोघांचीही लैंगिक शक्ती वाढवतात आणि नातेसंबंधात गोडवा आणते. अकरावा फायदा म्हणजे गर्भधारणा. गर्भवती महिलांसाठी हे वरदान आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिले असेलच की गरोदरपणात महिला अनेकदा कमकुवत होतात. खजूर खाल्ल्याने शरीरात रक्त वाढते, थकवा दूर होतो आणि बाळही निरोगी जन्माला येते. अनेक ठिकाणी प्रसूतीपूर्वी खजूर खाण्याची परंपरा आहे. बारावा फायदा मधुमेह रुग्णांसाठी आहे. मित्रांनो, तुम्ही अनेकदा ऐकले असेल की खजूर आणि मनुके गोड असतात, परंतु नैसर्गिक साखरेमुळे ते मधुमेहही रुग्णांना नुकसान करू करत नाहीत. मर्यादित प्रमाणात घेतल्यास ते त्यांची ऊर्जा टिकवून ठेवते आणि अशक्तपणा दूर करते. तेरावा मोठा फायदा म्हणजे दृष्टी वाढवणे. मित्रांनो, मनुक्यांमध्ये जीवनसत्वे आणि कॅरोटीन असतात, जे दृष्टी तीक्ष्ण करतात. जुन्या काळात मुलांना अभ्यासासाठी खजूर दिले जात होते, जेणेकरून त्यांचे डोळे कमकुवत होऊ नयेत. चौदावा मोठा फायदा म्हणजे तणाव कमी करणे. तणाव कमी करण्यासाठी मित्रांनो, खजूर आणि मनुक्यामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचा घटक असतो, जो मनुका शांत करतो. दररोज दोन खजूर खाल्ल्याने ताण कमी होतो, झोप चांगली लागते आणि मनस्थिती आनंदी राहते. पंधरावा आणि शेवटचा फायदा म्हणजे दीर्घायुष्य. मित्रांनो, दीर्घायुष्यासाठी अरब देशातील वृद्ध लोक जे नव्वद ते शंभर वर्षे जगतात ते दररोज खजूर खातात, कारण ते शरीराला शक्ती देतात, रोगांपासून संरक्षण करतात आणि हृदय तरुण ठेवतात. तर मित्रांनो, हे होते सुक्या खजूर आणि खजूर यांचे पंधरा आश्चर्यकारक फायदे. पण मित्रांनो, आता प्रश्न असा उद्भवतो की आपण खजूर आणि सुक्या खजूर कधी आणि कसे खावेत, जेणेकरून आपल्याला त्यांचे पूर्ण फायदे मिळू शकतील. कारण प्रत्येक गोष्टींचे परिणाम योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने घेतल्यावरच दिसून येतात. म्हणून प्रथम खजूर खाण्याची योग्य वेळ आणि पद्धत समजून घेऊया. मित्रांनो, खजूर म्हणजे ताजे खजूर सकाळी रिकाम्या पोटी खाणे सर्वोत्तम मानले जाते, कारण शरीराला ऊर्जेची आवश्यकता असते आणि खजूर त्वरित शक्ती प्रदान करतात. खजूर खाण्याची ही आणखीन एक चांगली वेळ आहे.
जेव्हा तुम्ही थकलेले असाल आणि तुम्हाला लवकर ऊर्जा हवी असेल तेव्हा संध्याकाळच्या नाश्त्यात दोन ते तीन खजूर खा. ते चहा किंवा कॉफी पेक्षा खूप फायदेशीर आहेत. आता खजूर खाण्याची योग्य पद्धत आणि वेळ जाणून घेऊया. मित्रांनो, खजूर हे वाळलेल्या खजूर आहेत. ते थेट खाणे थोडे जड असू शकते, म्हणून रात्रभर पाण्यात किंवा दुधात भिजवून नंतर खाणे चांगले. सकाळी रिकाम्या पोटी दुधासोबत भिजवलेल्या खजूर खा. यामुळे तुमचे रक्ताभिसरण वाढेल, हाडे मजबूत होतील आणि तुमचे शरीर मजबूत होईल. थंड हवामानात दुधासोबत खजूर पिणे अधिक फायदेशीर आहे, कारण ते शरीराला उबदार ठेवतात आणि सर्दीपासून संरक्षण करतात. मित्रांनो, खजूर खाताना तुम्ही काही खबरदारी घेतली पाहिजे. उदाहरणार्थ, मधुमेहांनी दोन किंवा तीनपेक्षा जास्त खाल्ल्याने टाळावे, कारण जास्त खाल्ल्याने बद्धकोष्ठता किंवा पोटफुगी होऊ शकते. नेहमी ताजे आणि स्वच्छ खजूर किंवा कोरडे खजूर खा. तर मित्रांनो, आता तुम्हाला हे समजले असेलच की कोरडे खजूर हे सामान्य फळ नाहीत, ते जीवनाचे अमृत आहेत, जे खाल्ल्याने व्यक्ती केवळ निरोगी राहतेच असे नाही, तर दीर्घायुष्य, सौंदर्य आणि आनंद देखील मिळवू शकते. म्हणून जर तुम्ही कोरडे खजूर फक्त एक सुकामेवा मानले असेल तर आतापासून त्यांना तुमचा रोजचा साथीदार बनवा, कारण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल फक्त एका सुक्या खजुराने सुरू होऊ शकतो. आणि हो, तुम्हाला कोणते आवडते ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा, खजूर की कोरडे खजूर? तुमचे मत आमच्यासाठी खूप मौल्यवान आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कोरडे खजूर आणि खजूर खाण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत शिकायला आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या प्रियजनांनाही या ज्ञानाचा फायदा होईल. जर तुम्हाला दररोज आरोग्य आणि आयुर्वेदबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन व्हिडिओ सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. अधिक माहितीसाठी लवकरच भेटू. तोपर्यंत पुढील व्हिडिओमध्ये निरोगी आणि आनंदी रहा. धन्यवाद.